काल निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुका 2024 संदर्भात मतदानाच्या तारखा आणि निकाल जाहीर केले. याबाबत मुख्य निवडणूक आयुक्तांनी काल शनिवारी त्यांच्या सहकाऱ्यांसह पत्रकार परिषद घेऊन सर्व तपशील सार्वजनिक केले आहे.
देशातील 543 जागांवर 7 टप्प्यात मतदान होणार आहे. यासोबतच देशात 4 विधानसभा निवडणुका होणार असून 26 विधानसभा जागांवर पोटनिवडणुकाही होणार आहे. यावेळी मुख्य निवडणूक आयुक्तांनी मतदारांना निवडणुकीशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती ऑनलाईन सहज मिळू शकते असे सांगितले. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, त्यांच्या टीमने निवडणुका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी बरीच तयारी केली आहे आणि प्रत्येक बूथसाठी महिला, अपंग आणि वृद्ध लोकांसाठी विशेष व्यवस्था केल्याचा उल्लेख देखील यामध्ये आहे. तुम्ही मतदान यादी तपासू शकता. निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी वोटर हेल्पलाईन ॲपबद्दल सांगितले, ज्याद्वारे मतदार फॉर्मसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. याद्वारे मतदार यादीतील नाव तपासता येईल. त्याचसोबत मतदार या ॲपद्वारे BLOशी देखील संपर्क साधू शकता. तसेच तुम्ही तुमच्या ई-इपिक फॉर्ममध्ये डाउनलोड करू शकता. यामध्ये विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने KYC म्हणजे नो your कॅन्डिडेटचा पर्यायही दिला आहे. या सेवेद्वारे मतदारांना त्यांच्या उमेदवाराची माहिती घेता येईल आणि जुनी पार्श्वभूमी काय आहे हे तुम्हाला कळेल. कोणत्या उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास त्याची माहिती या व्यासपीठावर नमूद केली जाईल. जर उमेदवार गुन्हेगार असेल तर त्याला आणि त्याच्या राजकीय पक्षाला त्याच्याशी संबंधित माहिती सार्वजनिक करणे आणि स्पष्टीकरण देणे यावेळी आवश्यक आहे. 85 वर्षावरील सर्व मतदारांना घरूनच मतदान करता येईल, असेही मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, वृद्ध आणि दिव्यांगांसाठी अशी यंत्रणा प्रथमच राबवली जात आहे. 40%पेक्षा जास्त दिव्यांग किंवा 85 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या सर्वांना निवडणूक आयोगाने एक फॉर्म पाठविला. जर त्यांनी मतदानाचा पर्याय निवडला तर त्यांना घरबसल्या मतदानाची व्यवस्था केली जाईल, असे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.